शुभ दुपार सगळ्यांना. चला बघा, आज मी कुठं आलेली आहे. आज मी आली मार्केटला. तर बघा, हे मार्केट आहे. बघा, तिथं थांबले मी. हे सगळं कपड्याचं मार्केट आहे बरं का. बघा आता तुम्हाला कोणचं घ्यायचं आहे, कसं तुम्हाला आवडतं. हे बघा, आलेली आहे मार्केटला. बघा, असले असले कपडे पण आहेत इथं. हो का, हो का, नवीन नवीन फॅशन निघली आहे, लय फॅशनचं. बघा, आहे का, वाटते का छान कुर्ती? बघा, कुर्ती आहे बरं का ही. कितने की है भैया? साडेतीनशे रुपयाची. बघा, हो का, कपडा बघा कसा आहे बघा. साडेतीनशे रुपयाचा. बघा कसं वाटतंय, छान वाटले का? तर आज दा मार्केट दाखवते तुम्हाला, तुम्ही मार्केट बघा आज बहादूरगडचं.
और फर्स्ट फ्लोर पर प्लास्टिक का हर सामान मिलेगा मात्र तीस रुपए में, तीस रुपए में। सेकंड फ्लोर पर मिलेगा क्रॉकरी और गिफ्ट आइटम, हर माल सौ रुपए में और डेढ़ सौ रुपए में।
चला बघा कसं वाटतं मार्केट.
आइए बहन जी, आइए माता जी, आइए भाई साहब, आइए हमारी दुकान पर।
चप्पल हो का, सगळं फर्निचर, फ्रॉकी वगैरे. बघा तिकडं वरती मार्केट पण चालू आहे बरं का. तर चला आता जे जे घ्यायचे आता ते घेणार आहे मी. बघा कसं वाटतंय मार्केट.
आता स्टेशनला बसलेलो आहे आपण. आता चालले स्टेशनवरनं घरी. बघा बहादूरगड स्टेशन. हाय, आली स्टेशनला आता. हे काय जायचं बघा, हे का बघा, दाखवू का स्टेशन? इकडे माणसं बसलेली आहेत. चला बसली आता स्टेशनला, बघू आता गाडी आल्यावर जायचं घरी. तर कसं वाटतंय, बोलायला लाज वाटते मला अजून दुसरं काय नाही. माणसांमध्ये माणसं आहेत ना, त्याच्यामुळे लाज वाटते. आणि ना इकडे कोण काढत पण नाहीत व्हिडिओ. आता मी लागली करायला. तर चला, ह्या का गाडी आली एक, दिसते का तुम्हाला? दाखवते. दिसले का? गेली. तर चला भेटू आपण पुढं परत आता घरी गेल्यावर. आणि नाही तर आता हेच करते अपलोड मी. हा, कसं वाटलं तुम्हाला मार्केट? ते मार्केट सांगा तुम्हाला मार्केट कशी वाटली. हा, बसली आता एकटीच. मार्केट सांगा तुम्हाला कशी वाटली. हां, आणि व्हिडिओ केला आता छोटासा. हां, लाज तर वाटते पण आता आहे ना हरियाणामध्ये कोण व्हिडिओ करत नाहीत, त्याच्यामुळे लाज वाटते जरा. तर घ्या काळजी सगळ्यांनी. हा.